Eknathshinde का आहे लाडका नेता, जाणून घेऊया. badlapurमध्ये akashay Shinde याने दोन चिमुकल्यावर लैंगिक अत्याचार केला, पण लैंगिक अत्याचार झाल्यावर सुद्धा त्या लेकरांना न्याय मिळत नव्हता. लेकरांचे आईवडील, पॅरेंट्स हे पोलीस स्टेशन, पॉलिटिशियन्स ह्या सगळीकडे जाऊ लागले, तरीसुद्धा त्यांना न्याय मिळत नव्हता. ही बातमी राज ठाकरेंकडे गेली की त्या दोन चिमुकल्याला न्याय मिळत नाही आहे. राज ठाकरे यांच्या कानावर ही बातमी जाताच त्यांनी badlapurमधल्या नागरिकांना सांगितले की तुम्ही badlapur रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वे रोको आंदोलन करा. तशाच प्रकारे badlapurकरांनी रेल्वे रोको आंदोलन केलं आणि 10 तास रेल्वे थांबून ठेवल्या. ही बातमी एकनाथ शिंदेकडे गेली की badlapurमध्ये दोन चिमुकल्यावर अत्याचार झाला आहे आणि त्यांना न्याय मिळत नाही. तर एकनाथ शिंदेनीही त्याला लवकरात लवकर अरेस्ट करून त्याच्यावर कारवाई सुरू केली आणि कारवाईमध्ये जसं सापडण्यात आलं की लैंगिक अत्याचार त्यांनीच केला आहे, तर एकनाथ शिंदे सरकारने लगेच न्याय दिला आणि akashay Shinde याला गोळी झाडून ठार केले. जर एकनाथ शिंदे यांनी केलेले काम तुम्हाला आवडले असेल, लगेच न्याय दिलेला आहे हा तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.